राम राम पाहुणा, बसा बसा पाहुणा. वय मला पाहुणा बी तयार होई घ्या तर बाप. माझ्या मित्राची माही भेट नाही जातो, त्याच्यासोबत भेट घेतो. चला राम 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 म्हणतोय.
राम राम तर राम राम देवा.
ऐ
नको रे, तू जीव जाय राहणार आहे.
अरे ओळखलं नाही का?
हा कोण?
लहानपणाचे मित्र संजू कुमार.
अरे हा संजू, हा ते वय केली ना, कोटला आहे भाऊ?
हा वय केले ना को हा वडू ना वय केली ना कोटलाय म्हणे. अरे लहानपणाचे मित्र.
अरे हा संजू कुमार वाडी बनव ठीक हा ते वय केली ना, आपण लहानपणाचे मित्र, एकच शाळेमध्ये जाऊ होतूच नाही जाऊ, एकच डबल सण आगाल जाऊ, मी पाणी लिहू तुझ्याकडे मारिली,
हा मित्र होतो हा जाऊ हा का जाऊ काय नाही तुला डब्बा लिहायला जाऊ
मी आगो सांडी देऊ डब्बा
नाही. ओळखलं नाही का?
सांगत खरी वय केली ना आगो आगो मी मी बितले तरी सण आगो तू खात चाले.
नाही जाऊ दे, चहा पाणी घेतो का एवढा चांगला खावडा.
तू ना कर म्हैशी होता दूध ना काला काही नाही खाय तू,
जाऊ दे ते बाकी ना सोड. काय चहा पाणी
बाकी ना का सोड पुरत सोड ना मग
काय सोडू नको. चहा घेतो का?
तू तर मग नाही चहा नाही मला डीटी बीटी होते नाही कोकाले तू पण कोल आली जीव ब्यास
कोका कोला माझा घेतो मग.
तू ना मला दी टाकशील मग तू कोण आलीशी
काय घेत नाही
तू जा पडलं पडी मग
का केळ घेतो.
हा ते तुलेच राहू दे, काम पडेल तुले.
मित्रा येऊ का मग?
हो काही येऊ नको, चाल मग सोबत.
नाही तूच जाय, नंतर आपली बारी.
देव आमचे मालक, आम्ही त्यांचे नागर व खर. पण आता कथा कुशी शिकवू मी. देव आमचे मालक, आम्ही त्यांचे बेसन भाकर. आई बीने सांगितलं होतं भेंडी नाव ना, बट यात पाणी संचाल नाही का? देवालाच विचारलं पाहिजे. ओ देव बाप्पा, ओ देवा, यांना आवाज थोडा कर.
सुदाम केव्हाचा गेला, अद्याप परत आला नाही. केव्हा येणार सुदाम? राधा, वेडा झालो राधा, वेडा झालो.
देवा,
कधी येणार माझी राधा?
देवा, मी आलो,
आ आ
मी आलो.
आली?
हा
कोण माझी राधा आली?
मला आवाज का बाई सारखा निघाला ना. मी आलो.
राधा, तू किती चिकनी आहे ग राधा.
बटा खरबडी आहे ना, काय चिकनी आहे.
ए माझी कोमल कात्रा,
वस्तारा आहे वस्तारा,
ए माझी सखे
सख्या आहे ना.
राधा, राधा, राधा ग माझी राधा. सुदामाने ओढिले, सुदामाने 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 ओढिले. चली गोरी, ए मेरी गोरी,
गोरी नाही ना, गोरा आहे गोरा.
चली गोरी पीके मिलन को चली.